नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक मालिका सुरू केलेली आहे आणि श्रावणी सोमवार निमित्त शिवपिंडीवर काय अर्पण करावं असा आपल्या ह्या मालिकेचा विषय आहे आणि त्याचे 3 ते 4 भाग आपण पूर्ण केलेले आहेत. आणि आज श्रावणी सोमवार अखेरचा आहे, 5वा आहे आणि सोमवारी पहाटे 5 वाजता सुरू होणारी अमावास्या ही मंगळवारी सकाळी 7:30 वाजेपर्यंत आहे. म्हणजे अमावास्येचा एवढा संपूर्ण कालावधी आहे आणि या दरम्यानच श्रावणी 5वा सोमवार आपल्याला शिवभक्तीसाठी आणखी एक संधी उपलब्ध करून देणार आहे. तसं तर आयुष्यभर आपण शिवाची भक्ती आराधना करत असतो, परंतु श्रावण महिन्यात केलेल्या शिव आराधनेचं महत्त्व काही वेगळं आहे आणि हे ध्यानात ठेवूनच आपण शिवपिंडीवर काय अर्पण करावं हा विषय घेऊन आज पुन्हा आलेलो आहोत आणि आपण पुन्हा चर्चा करणार आहोत की शिवपिंडीवर काय अर्पण करावे. शिवामूठ तर आपण वाहणारच आहोत, आपण जल वाहतो, आपण याबद्दल चर्चा केलेली आहे. जल वाहतो, बेलपत्र, बेलफल वाहतो, त्याच्यानंतर दही, दूध, तूप, लोणी या सगळ्या गोष्टी अर्पण करतो, शिवाला अभिषेक करतो, मंत्रजागर करतो आणि शिवभक्तीत लीन होतो. परंतु मी पहिल्या भागापासून हे सांगतोय की हे सर्व अर्पण करणं हे कर्मकांडाचा एक भाग आहे आणि ह्या अर्पण केलेल्या सर्व गोष्टी ह्या सृष्टीत निर्माण झालेल्या आहेत आणि त्या सृष्टीने विधात्याने निर्माण केलेल्या आहेत. विधात्याने निर्माण केलेलंच आपण विधात्याला वाहत आहोत. ह्याच्यामध्ये आपलं कर्तृत्व काय, ह्याच्यामध्ये आपलं कौशल्य काय, मग असं काय आहे की जे आपण निर्माण केलेलं आहे याबद्दल आपण विचार करत आहोत की आपण निर्माण केलेलं आहे आणि ते शिवाला आपण वाहू शकतो, असं काय आहे. तर याच्याबद्दल आपण विचार करता करता आज या शेवटच्या 5व्या भागाकडं आलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये आपण कर्माबद्दल चर्चा केलेली आहे. बेलपत्राच्या अनुषंगाने आपण पाप, पुण्य आणि तटस्थता याबद्दल चर्चा केलेली आहे. त्याच्यानंतर पंचमहाभूतांबद्दल चर्चा केलेली आहे. अशा अनेक गोष्टींचं आपण समजून घेतोय. शिव समजून घेणं ही एवढी सोपी गोष्ट नाही. आपण अत्यंत वरवरच्या पातळीवर सामान्य अर्थ लक्षात घेऊन हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. अजून त्याच्या खोलीमध्ये जायला आपल्याला काही वर्ष, काही जन्म द्यावे लागतील. तथापि आपण सामान्य पातळीवरच उभे राहून शिवाचे परम भक्त होण्याचा किंवा शिव आपल्याला हवेत अशी भावना निर्माण होणारी तीव्रता घेऊन आज शिवाच्या चरणांजवळ आपण उभे आहोत. त्यामुळे आपल्याला हा विषय आणखी पुढे जाऊन समजून घ्यायचा आहे.
तर बेलपत्राच्या अनुषंगाने आपण बोललो. आता त्याच अनुषंगाने आपण पुढे पाऊल टाकत आपण म्हणतो की पत्रम, पुष्पम, फलम, तोयम. आता ह्याच्यामधलं पत्र, ते जर बेलपत्र असेल, पान असेल, तर ते पान आणि फल या अनुषंगाने आपण थोडंसं बोलून आणखी पुढे थोडंसं पाऊल टाकणार आहोत. आता पान किंवा झाडांची पानं आणि पान म्हणजे आपल्या जीवनाचं पान, ह्या दृष्टीने आपल्याला विचार करायचा आहे. आता आपण सर्वांनी विज्ञानाचा थोडाफार अभ्यास केलेला आहे, त्यामुळे पान किंवा झाडांची पाने ही प्रकाश संश्लेषण करतात. म्हणजे त्यांच्या पानांवर जो सूर्यप्रकाश पडतो त्या सूर्यप्रकाशाच्या अनुषंगाने वनस्पती आपलं स्वतःसाठी अन्न निर्माण करतात आणि हे अन्न विविध फलस्वरूपात असतं. म्हणजे आपण फळं, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, झाडांची मधुर फळं असतील, ही सगळं त्यांनी निर्माण केलेलं उत्पादन आहे. तसेच प्रकाश संश्लेषण या माध्यमातून ऑक्सिजन मुक्त करणे, कार्बन डायऑक्साईड घेणे आणि पान, कार्बन डायऑक्साईड, सूर्यप्रकाश या अनुषंगाने जी ही प्रक्रिया चालते त्या प्रक्रियेच्या अनुषंगाने सृष्टीला, सगळ्या सजीव सृष्टीला काही ना काही प्राप्त होतं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ऑक्सिजन आणि त्याच्यानंतर निर्माण होणारी फळं. आता आपण स्वतःच्या जीवनाचं पान घेतलं तर आपण प्रकाश संश्लेषणाची काय प्रक्रिया करू शकतो? मनुष्य प्राणी करू शकत नाही. उलट त्याला श्वास घ्यायला ऑक्सिजन लागतो आणि तो सृष्टीला हानिकारक असा कार्बन डायऑक्साईड सोडून देतो. त्यामुळे पत्रम म्हणजे पानांचा विचार करताना पानं ही जशी सजीव सृष्टीला सहाय्यकारी होईल असं काम करतात, ऑक्सिजन देतात, तसं माझं जीवन सजीव सृष्टीला ऑक्सिजन देता आलं नाही तरी चालेल, परंतु सजीव सृष्टीला लाभकारक होईल, उपकारक होईल, मदतकारक होईल असं काही देण्याचा प्रयत्न करू शकतो का? तर त्या पत्रमला अर्थ आहे, त्या पत्रांना अर्थ आहे, त्या पानाला अर्थ आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे फलम. आता सजीव सृष्टीला निर्माण लागणारी फळं ही सजीव सृष्टीच निर्माण करून देते. आंबा असेल, चिकू असेल, सीताफळ असेल, डाळिंब असेल. मनुष्य काय फळं निर्माण करतो? तर मनुष्य काही फळं निर्माण करत नाही. फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, फळं असतील, तो निसर्गसृष्टीकडून घेऊन स्वतःच्या जीवनासाठी अन्न म्हणून त्याचा वापर करतो. मग आपण आपलं फळ कुठलं?
आपलं फळ आहे कर्मफळ. म्हणजे पानांचा विचार केला तर आपण पानांसारखं सजीवसृष्टीला काय देऊ शकतो तर मदत देऊ शकतो. आणि फळं काय तर ह्या मदत देण्याने आपलं जे पुण्यसंचय होणार आहे आणि त्या पुण्याच्या अनुषंगाने शिवभगवान आपल्याला जे फळ देणार आहे, जी काय मदत गरजेची आहे किंवा जेव्हा गरज आहे किंवा गरज नसली तरी योग्य वेळी ती प्राप्त होत आहे, ते कर्मफळ पुन्हा आपण ईश्वराच्या चरणीच द्यायचंय, ते आपण पुन्हा शिवाच्याच चरणी द्यायचंय. म्हणजे पत्रम पुष्पम फलम तोयम, म्हणजे पत्रांचा विचार केला, पुष्पाचा विचार केला आपण मागे, आता आज फळांचा विचार करतोय. आणि पुष्पाचा विचार केला म्हणजे पुष्प म्हणजे फूल. आता आपण हे जीवन जगत असताना आपल्या ह्या जीवनाचं सुगंध निर्माण करायचा असेल तर त्या सुगंधासाठी आपल्याला झिजावं लागेल. आणि हे झिजणं स्वतःपुरतं मर्यादित नसावं, ते सतकार्यार्थ झिजणं व्हावं. म्हणजे आपण सहानेवर चंदन उगाळतो तेव्हा त्याचा सुगंध निर्माण होतो आणि ते चंदन ईश्वराला अर्पण करतो. तर आपल्याला आपल्या जीवनाचा सुगंध निर्माण करायचा असेल तर ते इतरांसाठी झिजावं लागेल, तेव्हा त्याचा सुगंध निर्माण होईल. पुष्पाचा सुगंध, पुष्प जे पुष्प आहेत किंवा जी फुलं आहेत त्याचा सुगंध केव्हा निर्माण होतो, ते बहरतात, ते उमलतात. असं आपलं जीवन उमललं, असं आपलं जीवन बहरलं, सृष्टीकडून घेऊन, म्हणजे झाड असेल, पानं असेल, सृष्टीकडून अन्नद्रव्य, सूर्यप्रकाश, पाणी, मूलद्रव्य शोषून घेतात, फुलतात, उमलतात. सजीव सृष्टी फुलं देते, फळं देते, ती परोपकार म्हणून देते. कोणी त्यांना मागितलंय का, कोणी त्यांना घ्यायला आलंय का, नाही, ते आपलं कर्म करून मोकळं होतात. तसंच आपल्याला पानांसारखं प्रकाश संश्लेषण करून सजीव सृष्टीला काही द्यायचंय. आपल्याला पुष्पासारखं उमलून, फुलांसारखं उमलून सजीव सृष्टीला सुगंध, रंग, निसर्ग ज्यावर आकर्षित होईल, भुंगे, मधमाशा, मध त्या फुलारूपातून द्यायचंय. त्याच्यानंतर फळ, सजीवसृष्टीला आकर्षक असं फळ जे सजीवसृष्टी ग्रहण करू शकेल, पशु असतील, पक्षी असेल, मनुष्य असतील, ते फळ ग्रहण करू शकेल, अन्न म्हणून खाऊ शकेल. असं आपल्या जीवनाचं फळ, असं आपल्या सतकृत्याचं फळ, असं आपल्या मदतीचं, परोपकाराचं फळ आपल्याला हे सगळं पत्रम, पुष्पम, फलम शिवाचरणी अर्पण करायचंय. म्हणजे आपण जे कर्मकांड रूपी सजीवसृष्टीकडून घेऊन शिवपिंडीवर अर्पण करतोय, त्याच्याऐवजी आपल्या कर्माची पत्रं, पुष्पं, फलं हे सगळं घेऊन ते शिवाच्या चरणी अर्पण करायचं आहे. शिव, तू मला जे फळ दिलं ते मी प्रसाद म्हणून ग्रहण करायच्या आधी तुला देतो, कारण तू दिलेला आम्हाला प्रसाद आहे, तो तुझ्या चरणांवर अर्पण करतो. मी काही सत्कृत्य केलंय त्याचं जे पुष्प आहे, त्याचा जो सुगंध निर्माण झाला आहे तो तुझ्या चरणांवर अर्पण करतो. माझी जी पानं आहेत, माझी जी सत्कृत्याची, माझ्या जीवन कर्माची जी पानं आहेत, ज्याच्याद्वारे परोपकाराचा ऑक्सिजन, परोपकाराचं काही चांगलं निर्माण झालंय, ते मी तुझ्या चरणी अर्पण करतो. म्हणजे शिवपिंडीवर काय अर्पण करावे याचा अभ्यास करता करता आज आपण बेलपत्राच्या अनुषंगाने पापपुण्य आणि तटस्थतेबद्दल बोललो. आज आपण पत्रं, पुष्पं, फलं या निमित्ताने माझ्या जीवनाचं फळ, माझ्या जीवनाचं पत्र आणि माझ्या जीवनाचं पुष्प मी तुझ्या चरणांवर अर्पण करतो, असा याचा आपण सर्वसाधारण मनुष्यबुद्धीला सामान्यपणे आपल्या सर्वसामान्यांना समजेल असा अर्थ घेत आहोत. आणि आज श्रावण अमावास्या आहे, श्रावण महिना संपून भाद्रपद महिना सुरू होत आहे आणि ह्याची श्रावण महिन्याची समाप्ती करत असताना आपली ही 5 भागांची जी मालिका आहे त्याची पण आपण समाप्ती करत आहोत. आणि समाप्ती करत असताना आपण शिवाला हे सांगायचं आहे, शिव तुम्ही माझे परमपिता आहात, तुम्ही ह्या सृष्टीचे परमपिता आहात, आम्ही तुझी लेकरं आहोत आणि लेकरं आहोत त्याचप्रमाणे शिव हे माता पिता सखा सगळं सोबती असूनही शिव हे गुरु आहे, शिव हे ओंकार आहे, शिव हे अनंत आहेत, शिव हे अवकाश आहेत. तेव्हा ह्या महागुरूंना समजून घेत असताना आपण काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात की शिवांना आपण गुरु म्हणून त्यांचा स्वीकार करायचा आहे आणि हे गुरु म्हणून त्यांचं स्वीकार करत असतानाच आपण स्वतःला त्यांचे शिष्य म्हणून घोषित करायला काही हरकत नाही, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगावंसं वाटत आहे की शिवांना गुरु म्हणून जाहीर करा, शिवांना गुरु म्हणून स्वीकारा आणि आपण शिव हे आपले गुरु आहेत असं जाहीर करून शिवांच्या प्रती आपल्या शिष्यत्वाची भावना प्रबळ कशी होईल, प्रकट कशी होईल हे या शेवटच्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने शिवमंदिरात जाऊन समजून घ्या, शिवांना हे सांगण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा जेव्हा आपण शिवमंदिरात जाऊ, जेव्हा जेव्हा आपल्याला शिवांना समजून घेण्याची भावना आपल्या मनात निर्माण होईल, तेव्हा तेव्हा ती शिष्यत्व या भावनेनेच त्यांच्यापुढे प्रकट व्हावी. आणि शिव हे आपले गुरु आहेत, शिव हे महागुरु आहेत हे समजून आपण सातत्याने आपल्या आपल्या जीवनाच्या अनुषंगाने निर्माण होणारं कर्म आणि कर्मपुष्प असेल, कर्म पत्र असेल म्हणजे पान असेल, कर्मफळं असेल, ती शिवचरणी अर्पण करावी असं माझं या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगणं आहे. आपला 5 श्रावणी सोमवारचा हा भाग आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि ह्या टप्प्यात येऊन काही समजून घेत असताना आपल्याला ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा समोर आणायच्यात, प्रकट करायच्यात आणि त्या लोकांपुढे मांडत राहायचं आहे असं या निमित्ताने माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. श्रावणी सोमवार निमित्त आपण सुरू केलेली ही मालिका आज संपत आहे आणि जेव्हा जेव्हा आपलं ईश्वराच्या चरणी काही नमस्कार करण्याची वेळ येत जाईल तेव्हा तेव्हा सर्वप्रथम आपण ईश्वराचे लेकरं आहोत, आत्तापर्यंत जे जीवन जगले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि त्यानंतर तुम्हाला काही मागायचं असेल तर जरूर मागा, परंतु आपण लेकरं आहोत, आपण समजून घेत आहोत त्या ईशतत्वाला, तेव्हा जे मिळाले त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, एवढंच सांगतो आणि ह्या नोटवर थांबतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि श्रावणी सोमवार निमित्त आपण ही सुरू केलेली मालिका शिवपिंडीवर काय व्हावे, काय अर्पण करावे, तुम्हा सर्वांना कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि ह्या मालिकेतून काही समजून घेता आला असेल, काही आकलन झालं असेल तर ते शिवाची कृपा आहे हे लक्षात घ्या. आणि माझ्याकडून सांगण्यात काही चूक झाली असेल तर मी ती माझी उणीव आहे या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.